VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आजच्या काळामध्ये शिक्षणाला महत्त्व आहे. शिक्षण घेताना गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना पायी जाण्याचा त्रास होऊ नये हा विचार लक्षात घेता महादुला नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजेश भाऊ रंगारी यांनी त्यांच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्ताने 50 विद्यार्थ्यांना रेंजर सायकलीचे वाटप केले. राजेश भाऊ रंगारी केअर फाउंडेशन तर्फे वेळोवेळी सामाजिक उपक्रम राबविले जातात. आज राजेश भाऊ रंगारी यांनी मोठा गाजावाजा न करता साध्या पद्धतीने शाळकरी चिमुकले विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे सोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी वंश न्यूजचे मुख्य संपादक सुनील साळवे यांनी खास मुलाखत राजेश भाऊ रंगारी यांची घेतली. या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी होणारे उपक्रम तसेच आगामी रामटेक लोकसभा निवडणुकीसाठी त्यांची भाजपातर्फे मजबूत दावेदारी या संदर्भामध्ये राजेश भाऊ रंगारी यांनी आपल्या भावना काय व्यक्त केल्या हे जाणून घेऊ या खास बातमीतून.
जा, सब जन चले, सब जन चले। ठीक है।
वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण काय संकल्प केला आहे?
वाढदिवस येतो आणि जातो, परंतु सामाजिक क्षेत्रात वावरताना वाढदिवस केवळ नेता म्हणून मी आधीपासूनही नेता म्हणून कधी वाढदिवस साजरा करत नाही. आपला वाढदिवस दुसऱ्याकरता, इतर लोकांकरता कसा कामी आला पाहिजे याकरता नेहमी समाजभावनेतून माझी मनातली इच्छा राहिली आहे. मागच्या अनेक वर्षापासनं कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण आपल्या नेत्यापर्यंत गेलं पाहिजे, ती त्यांची स्वाभाविक इच्छा आहे. कालही रात्री अनेक कार्यकर्त्यांनी केक आणि बुके, फटाके, आतिषबाजी केली. ते मुळात मला कधी आवडलं नाही, परंतु कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण आपल्या नेत्याचा वाढदिवस केला पाहिजे. आपण ज्याला मानतो, शेवटी आपण एका संस्कारात राहणारे कार्यकर्ते आहोत, परंतु आपला वाढदिवस कुठलीही धूमधाम न करता दरवर्षीप्रमाणे एके वर्षी काही महिलांना मी बचत गटांना, महिलांना, सर्व बचत गटाच्या ज्या महिलांचं अनुदान असते त्या वाढदिवसात मी अनुदान दिलं एका बड्डेला. एका बड्डेला काही मुलांना दत्तक घेतलं. एका बड्डेला अनाथ पोरं आहे त्या अनाथ पोरांच्या शाळेमध्ये डोनेट केलं. म्हणजे ती शाळा, ती अनाथ शाळा चालली पाहिजे, त्यात अनुदान काहीतरी मिळालं पाहिजे, त्या वाढदिवसाला अनुदान दिलं. आणि या वाढदिवसाला मी 50 वय जशी झाली माणसाची तर 50 मुलींना ज्यांनी अर्ज केले होते, ज्यांना शाळेपर्यंत जाऊ शकत नाही, दूर जातात, अशा 50 मुलींना मी आज सायकल आपल्या वाढदिवसानिमित्त दिल्या आहे. शेवटी वाढदिवसाच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी सत्कर्म घडावं हीच एक भावना असते. आणि कार्यकर्त्यासोबत भेटणं, त्यांच्याशी त्यांचे फुल गुलदस्ते स्वीकारणं, त्यांचे केक स्वीकारणं, त्यांची मिठाई स्वीकारणं, त्यांच्या मनात इच्छा असते, ती इच्छाही आनंदाने स्वीकारून कार्यकर्त्याच्या सोबत आणि आपला वाढदिवस इतरांसाठी कसा कामी येईल याचा नेहमी बावनकुळे साहेबाच्या नेतृत्वात, गडकरी साहेबाच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबाच्या नेतृत्वात संस्कारात मी वाढलो आहे. आणि मागच्या 23 वर्षापासनं वाढदिवस कुठलाही धूमधडाका न करता आपला वाढदिवस इतरां कसा कामी येईल असं मी नेहमी प्रयत्न करतो आहे.
पुढे समोर लोकसभा रामटेक निवडणूक लागली आहे आणि SCसाठी राखीव या सीटकरता भारतीय जनता पक्षातर्फे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे की राजेशभाऊ रंगारी आपल्या मनातले खासदार आहेत. तुम्हाला काय वाटते?
बघा, कार्यकर्त्याची इच्छा असणे ही स्वाभाविक गोष्ट आहे, कारण SC roster आहे, लोकसभेत काय होईल वरून सांगता येत नाही, शिवसेनेला सीट जाईल की भाजपाला, परंतु निश्चित कार्यकर्त्याला वाटते की 22-23 वर्षापासनं भाजपशी जोडून आहे, SC reservation आहे, तर क्लेम केला पाहिजे. शेवटी क्लेम कोणीही करू शकतो लोकशाहीमध्ये, परंतु पक्षाला ठरवायचं आहे तिकीट कोणाला मिळेल. काल koradi कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननं एक निवेदन साहेबापर्यंत पोहोचवलं की आमच्या koradi कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा लोकसभेचे उमेदवार म्हणून, भाजपचे उमेदवार म्हणून राजेशभाऊ रंगारींना तिकीट द्या. खापरखेडा असोसिएशनने सुद्धा अशी मागणी करणार आहे. पण त्या भावना आहे, त्या भावना सर्वांच्याच पूर्ण होत नाही. कोणीतरी एक लढणार आहे, म्हणून पक्ष कोणालाही तिकीट देईल, मग भाजपला हो की शिवसेनेला. कार्यकर्ता म्हणून मी निश्चितच पक्षासोबत आहे आणि पक्षाने जोही उमेदवार दिला त्या उमेदवाराचं मी काम करेल. लोकांना वाटते, कार्यकर्त्यांना वाटते की लोकसभेचा उमेदवार आमचा राजेश भाऊ असला पाहिजे. SC seat आहेत, कोणी बोलतात, पण शेवटी ठरवायचं नेत्याला आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.